नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नैसर्गिक संख्या म्हणजे काय, नैसर्गिक संख्या काढायच्या कशा आणि नैसर्गिक संख्यावर परीक्षेत कोणकोणत्या प्रकारची उदाहरणे विचारली जातात ते पाहणार आहोत. बघा, नैसर्गिक संख्या इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात natural number. नैसर्गिक संख्या कशाला म्हणायचं, तर ज्या संख्यांचा वापर व्यवहारात करतात त्या सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. ज्या संख्यांचा वापर व्यवहारात करतात त्या सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. नैसर्गिक संख्यांनाच दुसरं नाव आहे मोजसंख्या असेही म्हणतात. 1 पासून अनंतपर्यंत नैसर्गिक संख्या आहेत. नैसर्गिक संख्यांना गणनावाचक संख्या असेही म्हणतात. तिसरं नाव आहे गणनावाचक संख्या. सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. सर्वात लहान नैसर्गिक संख्या 1 आहे. शून्याचा वापर व्यवहारात होत नाही, त्यामुळे शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. ऋणसंख्या नैसर्गिक संख्या नाहीत. उदाहरणार्थ -1, -3, -4. मित्रांनो, जेव्हा आपण व्यवहार करतो तेव्हा आपण ऋणसंख्या किंवा ऋण पैसे दिले, तुला -10 रुपये दिले, -3 रुपये दिले असं कधी म्हणत नाही. त्यामुळे ऋणसंख्या नैसर्गिक संख्या नाहीत. नैसर्गिक संख्या कशा काढायच्या ते बघा. प्रश्न आहे 41 ते 73 पर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत. नैसर्गिक संख्या काढण्यासाठी सूत्र वापरूया. शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1. सूत्रामध्ये किमती ठेवूया. शेवटची संख्या आहे 73 वजा पहिली संख्या आहे 41 अधिक 1. 73 मधून 41 गेले, बघा 3तनं 1 गेला 2, 7तनं 4 गेले 3, 32 अधिक 1 33.
उत्तर किती आले? 33. 41 ते 73 पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या 33 मिळाल्या. प्रकार पहिला बघा, क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज. उदाहरण बघा, पहिल्या क्रमवार 25 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? ऑप्शन दिलेले आहेत. पहिल्या क्रमवार 25 नैसर्गिक संख्यांची बेरीज आपण ट्रिकनुसार करूया. एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत? 25. 25 गुणिले 25 नंतर येणारी संख्या 26 भागिले 2 संख्यांचा गुणाकार करतो म्हणून छेदात 2. संक्षिप्त रूप देऊया. बेक बे बेक बे बेत्रिक 6, 25 गुणिले 13 गुणाकार करूया. तेरी पाची 65, हातचे गेले 6, तेर दुनी 26, 26 आणि 6 32. उत्तर मिळालेले आहे 325. पहिल्या क्रमवार 25 नैसर्गिक संख्यांची बेरीज 325. ऑप्शन क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. उदाहरण दुसरा बघा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 50 बरोबर किती? म्हणजेच मित्रांनो 1 पासून 50 पर्यंतच्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, किंवा हाच प्रश्न असा परीक्षेत विचारतात, पहिल्या 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? ऑप्शन दिलेले आहेत. 1 ते 50 पर्यंतच्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज करण्यासाठी मित्रांनो आपण ट्रिक वापरूया. बेरीज बरोबर शेवटची संख्या गुणिले 50 नंतरची पुढची संख्या 51, दोन संख्यांचा गुणाकार म्हणून छेदात 2. संक्षिप्त रूप देऊया. बेक बे, बेदुनी 4, बे पंचे 10, 25 गुणिले 51. बघा इथं गुणाकार करूया. 51 गुणिले 25, 25 एक्के 25, हातच्या गेला 2, 25 पाचा 125 आणि 2 127.
25 गुणिले 51 1275. उत्तर मिळालेले आहे 1275. 1 पासून 50 पर्यंतच्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज 1275, ऑप्शन क्रमांक 2. प्रकार दुसरा आहे क्रमवार नसलेल्या नैसर्गिक संख्यांची बेरीज. क्रमवार नसलेल्या म्हणजे काय, तर 1 पासून 50 पर्यंत, 1 पासून 100 पर्यंत असं न विचारता मधूनच सुरुवात करतात. 11 ते 50 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, इथे 11 पासून सुरुवात केलेली आहे. तर हे उदाहरण सोडवण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला 11 ते 50 पर्यंतच्या एकूण नैसर्गिक संख्या काढाव्या लागतील. मग एकूण नैसर्गिक संख्या कशा काढायच्या ते मी शिकवले आहे. बघा, एकूण नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1. 50 मधून 11 गेले 39 राहते, अधिक 1 40. इथे आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या मिळालेल्या आहेत 11 ते 50 पर्यंतच्या. आता आपण 11 ते 50 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज करूया. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या. पहिली संख्या आहे 11 अधिक शेवटची संख्या आहे 50. दोन संख्यांची बेरीज म्हणून छेदात 2 गुणिले एकूण नैसर्गिक संख्या 40. बेरीज करूया. 11 अधिक 50, 50 आणि 11 61, छेद 2 गुणिले 40. संक्षिप्त रूप देऊया. बे एक बे, बे दुनी चार, बे झिरो झिरो, 61 गुणिले 20.
बघा, 20 एके 20, हातच्या गेला 2, 20 वीसासे आणि 2 122. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 1220. 11 ते 50 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज 1220. ऑप्शन क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न, 22 ते 74 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? ऑप्शन दिलेले आहेत. 22 ते 74 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज काढण्यासाठी मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा एकूण नैसर्गिक संख्या काढायच्या आहेत. त्याच्यासाठी ट्रिक वापरायची आहे की शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1. शेवटची संख्या 74 वजा पहिली संख्या 22 अधिक 1, 74 मधून 22 गेले 52 अधिक 1 53. म्हणून 22 ते 74 दरम्यान एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत? 53. त्यानंतर आपण 22 ते 74 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज करूया. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, दोन संख्यांची बेरीज म्हणून छेदात 2 गुणिले एकूण नैसर्गिक संख्या 53. बेरीज करूया. 2 आणि 4 6, 7 आणि 2 9 भागिले 2 गुणिले 53. संक्षिप्त रूप देऊया. बेक बे, बेचोक 8, बॅटी 16, 48 गुणिले 53. बघा 53 गुणिले 48, जर यांचा गुणाकार केला तर 2544, 2544. ऑप्शन क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रकार तिसरा आहे क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. उदाहरण 1 बघा, 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 3चा वर्ग अधिक डॅश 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 12चा वर्ग बरोबर किती? हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण सूत्राचा वापर करणार आहोत.
एन एन अधिक 1 2n अधिक 1 भागिले 6. एन म्हणजेच शेवटची संख्या, ती आहे 12. सूत्रामध्ये ठेवूया 12, 12 अधिक 1 2 गुणिले 12 अधिक 1 भागिले 6. 12, 12 आणि 1 13, 12 गुणिले 13 गुणिले 12 दुनी 24 आणि 1 25 भागिले 6. 6 एके 6, 6 दुनी 12, 13 दुनी 26 गुणिले 25. बघा 26 गुणिले 25, 25 सक 150, हातचे गेले 15, 25 दुनी 50 आणि 15 65, 26 गुणिले 25 650. म्हणून 1 पासून 12 पर्यंत क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज झालेली आहे 650. उदाहरण दुसरं आहे 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 3चा वर्ग अधिक डॅश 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 27चा वर्ग बरोबर किती. आता हे उदाहरण आपण ट्रिकचा वापर करून सोडवणार आहोत. बघा मी ट्रिक काय सांगते. सुरुवातीला तुम्ही शेवटची संख्या घ्या 27 गुणिले 27च्या पुढची संख्या 28. या दोन संख्यांची बेरीज करा आणि ती इथे लिहा. गुणिले दोन संख्यांची बेरीज 27 आणि 28 जर बेरीज केली तर 55 येते, भागिले 6. 27 गुणिले 28 गुणिले 55. हे 6लाच आपण असं लिहूया, बेत्रिक 6. आता इथं संक्षिप्त रूप देऊया, बेक बे बेक बे बेचोक 8, 3 एके 3, 3 नव्वे 27, 9 गुणिले 14 गुणिले 55.
बघा, 14 9 26 असे 126 गुणिले 55. बघा, 126 गुणिले 55, 5 30, हातचे गेले 3, 5 दुनी 10 3 13, हातचे गेला 1, 5 एके 5 आणि 1 6. दुसऱ्या पाचनं गुणूया, 5 30, हातचे गेले 3, 5 दुनी 10 3 13, हातचे गेला 1, 5 एके 5 आणि 1 6, 6 3 9 आणि 6. बेरीज केली, उत्तर आलेलं आहे 6930. 1 पासून 27 पर्यंतच्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज आलेली आहे, नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज आलेली आहे 6930. कारण तिसरा बघा, 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 3चा वर्ग अधिक डॅश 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 35चा वर्ग बरोबर किती. हे उदाहरण मित्रांनो तुम्ही सोडवायचं आहे आणि कमेंटमध्ये उत्तर पाठवायचं आहे. प्रयत्न करा, तुम्हाला सुटेल. प्रकार चौथा बघा, क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. इथे आपल्याला क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज करायची आहे. उदाहरण बघा, 1चा घन अधिक 2चा घन अधिक 3चा घन अधिक डॅश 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 9चा घन बरोबर किती. आता क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज काढण्यासाठी आपण सूत्र वापरणार आहोत. n कंसात n अधिक 1 कंस पूर्ण भागिले 2 होल स्क्वेअर. n म्हणजेच मित्रांनो शेवटची संख्या 9, ती आपण सूत्रामध्ये ठेवूया. 9 9 अधिक 1 भागिले 2 होल स्क्वेअर, 9 गुणिले 10 भागिले 2 होल स्क्वेअर.
बघा, इथं आपण संक्षिप्त रूप देऊया. बे एक बे, बे पंचे 10 बरोबर 9 गुणिले 5 होल स्क्वेअर. नवा पाचा 45. जर 45चा वर्ग केला तर आपल्याला उत्तर मिळेल 2025. कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग कसा करायचा हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. जर तुम्हाला तो बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, बघा. 1 ते 9 पर्यंतच्या क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज झालेली आहे 2025. मित्रांनो, पुढील उदाहरण आहे 1चा घन अधिक 2चा घन अधिक 3चा घन अधिक डॅश डॅश 8चा घन बरोबर किती? हा प्रश्न तुम्ही सोडवा आणि कमेंटमध्ये कमेंट करून मला उत्तर पाठवा.